Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं खूप खूप स्वागत आहे The Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर आज आहे सॅटरडे आणि सुहास आणि मी आज निघालोय सकाळ सकाळ. सकाळ सकाळ म्हणजे आत्ता वाजलेत 12. आणि सांगायची गोष्ट अशी की मी निघाली आहे पंढरपूरला, कारण माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी लग्न उद्या आणि आज हळद आहे. तर आज अख्खी सगळी फॅमिली निघालेली आहे आणि पण सुहास मात्र येणार नाहीये, तो उद्या लग्नाला येणार आहे. सो आता मला सुहास माझ्या बहिणीच्या इथं सोडणार आहे आणि मग आम्ही सगळेजण मिळून जाणार आहोत. तर सगळा प्रवास मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता की गावाला जाताना अख्खा प्रवास कसा होतोय आणि आम्ही काय काय करणार आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि vlog continue बघा, खूप मजा येणार आहे. आजचा vlog एकदम धमाल मस्त मजेत असणार आहे. कोण कोण आहे तुम्हाला बघायला मिळेलच. आणि सुहास सगळं मिस करणार आहे, त्याला चल चल म्हटले पण तो उद्या येणार आहे, कारण उद्या पप्पा पण येणार आहेत, त्यामुळं मग सुहास उद्याच येईल. चलो. तर गाईज, सकाळी 9:30 वाजता निघायचं होतं, पण सुप्रिया 9:30ची 12 वाजता आली आहे आत्ता. आणि दत्तवाडीत सगळे वाट बघत बसलेत. माझा फोन वगैरे. आणि ही बघा, बापरे, सोनी मेहंदी बिंदी काढून फुल तयारीत आली. हाय बलू.
हॅलो, हा आली स्मिता, या
का जीजू कुठे गेले? काय बोलू तर काय म्हणायचं तुला, एवढं तयार होण्यासाठी तू 9च्या एवढा वेळ केलास काय?
रात्रीच काढली मी.
चलो आता आम्ही निघलो. खाली घे ग एक मिनिट. बाय मग, या उद्या सावकाश, पप्पांना घेऊन ये. नाही, टाटा.
उद्या सावकाश आपण सगळेजण.
वीर धरण, वीर धरण. का बरं?
बीचवरती मला सवय लागली ना.
जास्त पुढे नका जाऊ.
हो, जास्त पुढे नका जाऊ.
अरे नाही रे,
कमी कमी.
चला, हे आनंद घेत आहेत.
पाण्याचा आस्वाद घेतोय. स्वरा.
जा ना स्वरा, इथपर्यंत जाऊ शकतेस तू.
जा ना, पप्पा आहेत.
का काय नाही होत, जा ना.
चल सोनी, आपण जाऊ.
मग तेच जाऊ का आम्ही मग?
मला भीती वाटते पण.
चिक्की मावचा माझा व्हिडिओ काढ.
चल. हा चल, काच आहे बरं का इथं.
इकडे नाही.
होय होय मम्मी.
अबे इथं आम्ही इथं.
नको मम्मी, मला
स्वच्छ पाणी आहे पण बघ ना.
बास इथंच
इथं बघ तू, हे बघ.
ये ना चिक्की पुढे तिथे.
नको बाई, मी नाही ना.
अरे इथे ये.
स्वरा चालली.
अरे इथे ये स्वरा, ऐक ना, तू असं केलं तर मी आतमध्ये घेऊन जाईल हा.
तुम्हाला येतं का जिजू पोहता?
हा.
फोटो काढ.
पुढे इथे थांबा की इथे.
जा सोनी, मलाच भीती वाटते. ए बोलू, थांब नीट.
बोलू ए, ना ना ना.
बोलू, इकडे बघ.
इथे ये मागे.
जीजू जरा इकडे बघा. सुप्रियाची पोज बघा.
पाणी भिजायला लागली.
अरे घे ना वर, गुडघ्याच्या वर घे की, घे वर अजून घे वर.
अख्खा ब्लॉग आज तुमचाच बघ. सोंडे फॅमिली.
इथे साईडला उभी राहा की मम्मीच्या.
इथे इथे या.
थांबा, आधी मला एक असा व्हिडिओ घेते मी आणि मग फोटो घेते. तर आम्ही इथं खूप छान एन्जॉय केलेलं आहे आणि एक गाडी आलेली आहे. तर हे एक गाडीतले मेंबर आता येत आहेत. प्रमोद आणि सुमन वहिनी आहे आणि दीदी आहे. चला, हळूहळू सगळेच येतील. मग टेम्पो उतरणार आहे का खाली?
काय एवढे वटवट करत होते मागे थांबलात?
अ वहिनी, आप्पा पळ की. हा, स्वच्छ आहे पाणी.
गडूळ काय पण लय स्वच्छ आहे.
ए, श्रुत, एवढा सन्नाटा.
एकदम खडक वासाचं काय उतरू पण वाटत नाही.
आमचा एक टेम्पो होता, तो टेम्पोच अख्खा इकडे आलेला आहे. आम्हाला वाटलं तिकडंच थांबून सगळे येतील. तर ह्याच्यात कोण कोण बसले तुम्हाला दाखवते. या गाडीमध्ये सगळं रुखवत वगैरे ठेवलेलं आहे.
एकच एकच फक्त माणूस खरंच म्हणजे शौकीन आहे माहिती का, रसिक आहे.
भिजायला लागलाय बरं का, वर कर. सोनी, सोनी म्हणते. ठीक आहे.
हा.
इथे काढ ना सुमनचा. जाऊ नको तिकडे, इकडं.
हे बघा गँग. शारू कुठे?
बघ, आम्ही ओरडत होते माझ्या नावाने, मी तास झालं बसतोय, अजून खेळतोय पाण्यात. बघ कोण आहे, चक्कर बिक्कर आली
स्वाती कुठे? स्वाती आणि छकुली.
का? ये शरू, तू जाऊ दे. ये बघ.
शरू, शरू.
तुझं आहे आता ब्लॉग मध्ये. ये शरू.
आणि छकुली कुठे? बरं वाटतंय का? तू ये मग गाडीत.
हा गाडी चल ना शरू.
छकुली.
ड्रेस वर कर ड्रेस.
अगं पण आम्ही
इथं भांडणं चालीत बहिणींची.
देतो देतो म्हणायचं आणि कुठेतरी डायरेक्ट येऊन धरणावर थांबायचं. लाज वाटते का?
अगं
आम्ही हाय इथं, तिकडे बघ ना आप्पा आप्पा.
अगं जीजूंनी गाडीच थांबवली नाही, आम्हाला वाटलं तुम्ही माग आहे. चल.
खेळतायत.
ए, हिचं टी शर्ट बिशर्ट काय आहे का दुसरं?
अयो, हे पण
नाही, आता बॅगा लय ठेवले ते वरती
मज्जाच मज्जा.
बाळ कसं आहे?
काय मग लय मज्जा आली असेल टेम्पोत. हा. लय खतरनाक दिसत होते सगळे, पण मज्जा आली असेल.
फुलगावचं वराड असं. सुमन पहिली साडी बिडी.
अगं त्यांना माहिती आहे.
पुढे जाऊ नका. मी पण जाऊ का?
चला.
शूटिंग चालू आहे ना.
चला, शर्विला आणि मी चाललोय पाण्यामध्ये.
काजू ठेवलेले खिशात, पिशवीला जायला टेम्पो हादरून हादरून हरवले सगळे त्याचे काजू.
सगळं खानदान इथं उतरलं पाण्यात.
जिजू काका आता नको जाऊ जिजू काकांकडे.
जा ना, जा. तर घरनं स्वयंपाक घेऊन आले होते. इथं पंगत बसली आहे मस्त तळ्या किनारी आणि सुहासनी सगळे हे मिस केलेली आहे मज्जा. बिसलरी वगैरे घेतलेलं.
कागदावरच भाजी.
गौतमी, ये इकडे चल.
कागदावर.
तुला कागद देते इथं.
की याच्या मालकिनीला खूप
ये इकडं.
अरे तिला आहे.
तुला खायचं?
ओके बाई गं, काय
उभं राहून खायचं का इथं?
पटपट खावा आणि लवकर
ए, अरे सुप्रिया, मला बोलून जा.
ये इकडे.
हा, प्लेट ते बरं पडलं असतं.
तिला काय कळत नाही.
ही उरलेली डाळ चपात्या यांनी संपवल्या
आणि कॅमेरा चालूच नाही.
आणि मग परत केला मी.
आणि ही माझी बहिणींमध्ये चेंबून बसलेली आहो.
नाही नाही, हेअरस्टाईल बी दिसतात ना सगळ्यांच्या.
आणि अजून म्हणत होता हेअरस्टाईल दाखवतो त्याला. मला माहिती का दाखवत असेल हेअरस्टाईल.
बायकोचे केस लय मोठे.
आमचे छोटे.
बाकीचे
अरे बरोबर नाही, तू पॉईंट काढला.
नकोय.
मला धुवायला लागतो.
नाही, चाटा थोडा.
ह्याला नाहीये साखर.
चाटा.
तरी ताई काढ की हात पटकन.
ते गुलाबजाम कुणी आणले? कुठून आणले?
चांगले आहेत का?
अगं का?
स्वरा, हे पाण्यात बुडवून आण गं.
छान आहेत का घाण आहेत?
चवलगच करून वाटलंच मला.
अगं चिकट झाले.
ओ बहिणी खा ना.
अहो, काय नाही होत.
लय दिवसात खाल्ला मी असा गुलाबजाम.
लगेच खाव्याची चव कळते.
चला आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत.
चल लवकर.
चला चलो पंढरपूर.
गावाला चाललो.
गावाला चालला. शलू आला फायनली माझ्याकडं. बघू दादू इकडे बघ. शरू आला.
दत्तवाडीत ते खाली राहतात, ते एकदा भेटले होते.
शरूची मम्मी आली.
ते मला म्हणतात ब्लॉग मधला तुमचा मुलगा आहे का?
दादू मी धरलं नाही तर तू डायरेक्ट जाशील बाहेर.
लगेच करतोय तो.
बघ की.
हे पाणी.
हा बघ इकडे बघ ऊस. हा पण ऊसच आहे वाटतं. अरे ऊसाला हे वर काय आले असलं?
फुलं
ती फुलं पण आहे ना?
खूप वाढलं.
छकुली, तो टेम्पो भेटला ना आपण त्याची एक दोन बॅगा टेम्पो टाकू, मग मागं व्यवस्थित बसते.
हा, मगाशीच ते झालं.
ती मोठी बॅग आहे ना.
हा, ती टाकू टेम्पो मध्ये.
तुम्ही ये पुढं.
अगं, मी माझे ब्लाऊज घेऊन आले.
चलो फलटण मध्ये आम्ही पोहोचलेलो
ब्लाऊज
कुठं आलो होतो आम्ही?
आणि जरा
इकडनं आलोय.
इकडे कुठे गेले ना?
आम्ही अशी चक्कर मारून आलो गोल.
आणि ते इकडे उजवीकडे नवरदेव कुठे?
ते काय इथनं अशी इथनं टर्न मारून आलोय.
काका
पिशव्या वगैरे, पिशव्या वगैरे हवेत का?
त्यांना आता हळद लावले तर कुठं बाहेर पडायचं नाही, तर आम्ही दोघंच पळत होतो.
नो.
कसल्या पिशव्या?
नाही नाही, आम्हाला नाही लागेल ओकण्यासाठी.
एक मिनिट आता एकदम ओके ना?
ओय.
जातानाचा प्लॅन करा.
ना सवय.
काय गाणं म्हणतोय हा? ए, रस्ता बघ कसं छान आलाय पुढे.
ओ शे.
मी जावळ्या जावळ्या.
कधी पोचणार? किती लांब आहे? कधी पोचणार? किती लांब आहे?
अजून 2 तास.
इतका तास, इतका तास म्हणजे रात्र होईल, रात्र.
आमच्या भेंड्या चालू झालेल्या आहेत. सुप्रिया जिजू आणि ताई एक टीम आणि आमची आहे ही बाकीची टीम ज्यांना काहीच गाणी येत नाहीत.
सिरियस.
सुपर सुरू कर की ग.
ताई सुरू कर की ग, मग मज्जा कशी येईल?
हे म्हण माईन माईन हा
हा ताई सुरू.
रेकॉर्ड करते माझा.
म्हण ना.
अगं नाही करत, आम्ही पण म्हणणार ना तुमच्या सोबत.
मी आपले गेम्स
1, 2, 3.
बोल रहा है तागा म्हणे म्हणा गाणं.
ओ, तुमच्या टीमचं गाणं आम्हीच म्हणतोय का? कुठलं आलं? ना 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 ना
ना.
नाडे नाडे नाडे.
साडे नऊ नऊ घेतो.
हो चड्डी नाड. हो चड्डी नाड.
पुढं काय?
ऐशी करोगे.
ऐशी करोगे साडे नाड.
होय होय.
हो ड.
अयो, झालं दुसरी ऑर्डर आली.
ड आलं ड.
सुप्रिया
विचित्र आवाज काढू शकते मी, सुरेल आवाज नाही काढू शकत.
डारा डेरा डम डम म्हणा ना ते नाही ना.
ओ जिजू, मागे आवाज.
नजर मिली दिल धडका.
ए, ड ड आलंय.
ए ड ड.
अगं, डायरेक्ट डम डम सुरू केलं त्यांनी.
हा, म्हणा म्हणा, हा म्हणा.
दिल धडका मेरी जान दिल का.
ए. हा, पुढचं पुढचं म्हण आता.
म्हण की.
भाज्याचा फोटो समोर.
संपलं.
ताई, आम्ही नीट ऐकलं नाही, परत होऊन जाऊ दे हे.
हे वठारे डम ह्यांनी सुरू केलं.
ओ जिजू, ड ड सुरू करा.
रेकॉर्ड नसताना मी म्हणू शकते रेकॉर्ड.
हे सगळे बोर सिंगर आहेत, लाजत लाजत गाणे म्हणतात. हे म्हण की सोनी.
लव यू राजा झालं.
का का आलं तुमचं?
काय म्हणली?
ज ज दिली तरी पण नाही ह्यांना आठवत आहे.
जा.
ज.
जाने जा ढूंढ
ढूंढता
फिर रहा हूँ
फिर रहा
ओ वहिनी, मला किती मध्ये मी एकाच लिंबू
रात दिन मैं यहाँ सेवा
हूँ
एखादं आणलं मग मध्ये सांगा.
मुझको आवाज.
मैं यहाँ, तुम यहाँ, हम यहाँ, तुम कहाँ.
ए अगं, यांची गाणी खूप पाठ आहेत बरं का.
माझी पण आहे, पण आवाज नाही ग.
हा, ह आलं जीजू.
ऐक ना, एवढ्या वर्ष
मी एखादं गाणं म्हणते
होय, मी काय करते म्हणतात ना ते पॅराग्राफ मध्ये सांगते, तुम्ही त्याला चाल लावून म्हणा.
दबलेलं टॅलेंट बाहेर काढण्यासाठी ही स्पर्धा घेतली.
प्रमोदचा फोन आहे.
जीजू, ह आलंय ह.
अगं, ते तुमच्यावर ना.
नाही.
नाही.
आता एकदम जोशीला गाणं म्हणते, पण माझ्याकडे कॅमेरा नको करू.
ह्यांच्यावर. हा, नाही करत, म्हण.
हा, फक्त कॉल.
हम्मा.
हा, म्हण.
अम्मा.
म्हण लवकर.
हम्मा, हम्मा. आता म्हणा की सगळ्यांनी, मी सुरू केलं की.
थांबा.
अम्मा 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 अम्मा.
कोण आलाय?
ताई, अगं, मला ते पहिलं नाही.
हा. शर्मिल बघा ना, बिचारा लय हवा लागते हो.
अगं, लय गाणं हवाय ती वहिनी आमच्या भावाला.
झोपायला लागलाय तो.
हा.
अर्धी काच वर करत.
ए, म्हण की गाणं ते.
झालं, हा झालं, हा एवढं एवढं हवा येते. मग तू काका सोबत जाते का?
पूर्ण
का शांत
गप्प आहे, तसलं गाणं म्हणत.
आयुष्याला पाठवायची व्हिडिओ.
थांब, आठवून म्हणू जरा. 3, 4, स्टार्ट.
ये गलिया ये यहाँ आना ना अब हम तो चले परदेसी तेरा यहाँ
दोबारा यहाँ आना दोबारा, अब हम तो चले परदेसी, के यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं. ओ मुझे छोड़ कर जो तुम जाओगे बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे.
जो तुम जाओ पछताओगे, बड़ा
अजून ना लगता है दुल्हन
हा हा अगं चालू के
दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
का तो दिल दीवाना लगता है. धड़कन धड़कन धड़कन.
धडकन धडकन.
यो कुत्रा धडकन.
ए, आणि ते माझ्या लग्नाच्या कॅसेटला नाही का,
आई बाबाची लाडाची निघाली नवऱ्या घरी, माया माहेरची डोळ्यात वाहे, आज वापरी आयुषा आयुषा
आयुष्य.
एक व्हिडिओ घ्या मग बसा.
आता झाला.
हा, आता झालं.
तुम्हाला इकडून कसं कळतं?
मग छकुलीला उतरा.
म्हणजे एवढा वेळ बंदच होते तुमचं.
हे फिरवा ना.
ए, फिरवा जरा जरा.
चक्कर सा आ रहा है. ताई फिरवा ना.
मार उड्या, उड्या मार.
फिरव दे जरा.
बलू थांब, तिला उभं राहू दे. बलू थांब, उभं राहू दे. हा राहा. तिच्या हाताला पकड बलू, हाताला पकड, तिच्या हाताला पकडून उड्या मारा. हा, तिला भीती वाटते ना. हा,
बसा वहिनी, तुम्हाला बसायचं ना.
आता एवढे जण बसले, फिरत नाही ते दोघे.
चलो, इथं आम्ही ब्रेक घेतलेला आहे. गाडी मागणं एक येते. स्वरा, ती घाबरते. थांब थांब. खुशी बाहेर येते का तू? अगं उभी राहा उभी, म्हणजे भीती नाही वाटणार. खाली बसली की उडत राहशील. हा, उड्या मारायच्या.
ए, स्वरा, ह्याला घे गं.
ए पड. चला. चलो, कुठे बसलं शोनू झोपेत न उठून? कलंडल.
हे अगं, या झोक्यात बसा ना दोघी.
ए, ताई आणि वहिनीला बसवते.
मंडळात बसलं की गेलो.
शर्मिलाकडे हात ठेवा.
स्वाती, ताई माणसाला ना. पडशील ताई. स्वाती बसा.
पप्पा, हे बघा. पप्पा. अय्यो, येडे. पप्पा.
त्याला खूप वर्ष झाली आता.
ही अशी अशीच.
मुळात काय टाकतोय आपण? गाडी कुठली?
बरं घ्या तुम्ही खावा ना, आपण बघू.
अहो तुम्ही पण खावा की या. हे बघा आता इथं.
ए, हे पोरांना हा, ठेवा इथे, थांब, थांब.
नाही गप्प आहे.
हे पोरांना हे करायचं.
थांबा, मी एक हातात घेते, एक इथे ठेवा. हा, ओ my God, इथे ठेवा. ही तीन आहेत ते ह्याचे.
एक कोणाला चहा कॉफी घ्यायचं का? पटकन सांगा.
कॉफी चहा कॉफी.
चहा कॉफी.
सागर हॉटेल.
ए, मला तर नको. धुवा. चलो इकडं नाश्ता, आलू पराठा, पनीर पराठा, खाओ खाओ.
कांदा भजी, बटाटा भजी.
मावसरा ग एक सोनू.
बाटलीतलं पाणी घेते आणि तिथे.
आता इथं मस्त संध्याकाळचा नाश्ता, चहा पाणी करून आम्ही आता परत निघालो.
थांब, मी बसते पहिले.
चलो, तर आमचा प्रवास संपलेला आहे.
अगो बाई, अजून पोरगी चाललेली दिसत नाही का काही इथं? कुठं काय घेऊन जाते
चलो, तर आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो आहोत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. पुढचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू होईल. तर आज आमचा आहे इथं मुक्काम.